म्हणत आहे. बबन मामा आलेत मित्रांनो बाजारात. काय घ्यायला?
काय म्हशी काय हा.
विकली का? ठीक आहे.
दत्तात्रय.
केवढ्याला विकला? 66 लाख. दूध किती देत होती? 4-4 लिटर, 8 लिटरची खात्री. बर बर. मित्रांनो, बबन मामा पैसे पण चांगल्या म्हशी मिळतात. नंबर सांगा बबन मामा.
7758.
7758.
84.
84.
1772.
1772. खात्रीच्या म्हशी मिळतात. ही किती देत होती? 8 लिटर दूध.
हा, 8.
केवढ्याला विकली?
6.
66 ला विकल्या मित्रांनो. चांगली म्हैस आहे. एक आपले आहे का? काय सांगायला किंमत?
1.5.
1,05,000.
हा.
दूध किती देत आहे?
7-7.
7-7, 14 लिटर. पक्की खात्री?
खात्री.
पैसे ठेवता?
हो.
बर बर. मागायलेत का?
हा, मागायला.
केवढ्याला?
95 ला, 96 ला, 95 मागायला.
ते भरतीला द्यायची पेटीला.
हा.
नंबर सांगा तुमचा. सांगा नंबर.
9545 635012.
14 लिटर पक्का देते का मामा? 14 लिटर म्हैस दूध देते म्हणतायत. 1,05,000 किंमत सांगालेत. किंमत काहीच नाही तिच्या दुधानुसार. 90-95 ला चांगली आहे म्हैस. मग भरपूर म्हशी आल्या आता दाखवायला म्हशी कमी पडायला, पण एकदम क्वालिटीच्या म्हशी खूप कमी आलेल्या आहेत. तर 14 लिटर म्हणलेत मामा, तर बघू त्यांचं त्यांना माहिती. चिटकवायचं आलंय हो का? डाग लावायचा आलंय मित्रांनो 10 रुपयाला. आपल्याला काय काम नाही त्याचं, आपलं काय तुटलंय फाटलं नाही, म्हणजे फाटलंय त्याच्यासाठी चांगलं आहे की 10 रुपयाचा डाग. इथं पहिला रोगार दिसायला मित्रांनो मस्त. तुमच्या आहे का भ्या? शेतकरी आहे का व्यापारी आहे? व्यापारी का? पहिला रो आहे का?
पहिला रूप.
किती सांगला?
त्याचे 85.
85. मागू लागलेत का?
हो, मागलेत ना.
केवढ्याला?
70ला.
70,000ला. पुण्या गावचे आहोत?
परळी.
कितीपर्यंत द्यायची तुम्हाला मग?
75.
नंबर सांगा तुमचा.
9960337719.
चॅनलच्या माध्यमातून कुणी आलं 70च्या मधून काय होईल का?
नाही नाही, 70ला मागायले, 75ला.
70ला.
75ला देतो.
75च्या कमी नाही, कुणी बी येऊ.
हो.
मित्रांनो बघा, आवडले असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. 75,000 म्हणाला भैया, व्यापारी आहे तर त्याचं त्यालाच माहित काय किंमत. किती देते दूध? एका टायमाचं का दोन टायमाचं? दोन टायमाचं. ते म्हणलं काय सांगला किंमत?
55,000.
एवढी छोटी कस काय आहे म्हैस?
छोटी आहे जन्मतानी तर आता काय.
मागू लागलेत का नाही?
मागायला.
केवढ्याला?
40ला, 42.
होय, 40-42 ला.
हा.
आता युट्यूब वर पडणार का व्हिडिओ?
हा.
हा.
होय होय.
कोणतं चॅनल आहे?
दैनिक पशु बाजार आहे. सबस्क्राईब करा आणि त्या लोकांना बी सांगा सबस्क्राईब करून घ्या भावांनो म्हणा.
भावानो, हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी, हाय क्वालिटी.
हाय क्वालिटीचं चॅनल आहे. पण ही म्हैस बेचाळीसला कोण मागित नाही, मला नवल वाटतंय बाबा.
अहो, 40ला, 42ला. हो का, दुसरी जापर आहे.
व्यापारी आहो का?
तिचे 2.11 सांग.
व्यापारी आहो.
व्यापारी, व्यापारी.
बर बर. मित्रांनो, बघू शकता चांगल्या म्हशी दिसायला त्या भयापाशी. बघू तर आपण त्यांच्या म्हशी. तो काही जापर आहे म्हणा. हिचे किती?
हिची 1.75.
1.75. दूध किती देत आहे भया?
10 लिटर.
दोन टायमाचं?
दोन टाइम.
1 लाखाची बी म्हैस 10 लिटर दूध देतात, तर ही का घ्यावं आपण?
अहो, देते ना.
जाती जायची आपण.
हो पामा, पण विकणाऱ्याला काय दूध विकणार तर ना 1.75 ची कशी घ्यावी?
दे नाही ना, किंमत सांगायला गिरायक मागितल्यावर देतात.
केवढ्याला होईल ही?
हा.
केवढ्याला?
मागा की कोणाला घेता ते.
मागितल्यावर करून काय तर गिरायक असल्यावर होते साहेब.
पेटीला होत्या का पेटीला?
हो का, हे मामा घ्या की मधात आमच्या जवळजवळ.
हा.
घ्या मामाला घ्या.
या इथं इथं जवळ या मामा.
सोडा सोडा.
सोड तुम्ही.
कोणा गावच्या?
बरोबर बरोबर.
कुठं आले ते?
राणे सार बाबा.
कांद्याचे.
हो, रानसारखाच्या आली.
अ बाबा, कास चांगला आहे की हो, पण 5 लिटरच काय एवढा चांगला कास असतो?
आता येईल काय साहेब?
आता झालं जास्त येऊन तिला किती 8-9 दिवस झाले.
हा.
दूध फुटत जसं खाऊ घालता तसं फुटत.
10 लिटर दूध आहे.
कुठं लईच रटावून किंमत झाली. येऊ द्या की माघारी, का तिकडे थांबता?
जापर आहे ना, जापर.
तर बघू शकता चांगली म्हैस आहे. 1.75 किंमत सांगली. आता 5-5 लिटर चालू आहे का? पिळून घ्यायची दोन टाइम?
सध्या चालू आहे सध्या. हा, दोन टाइम पिळून द्यायचे खात्रीशीर पैसे ठेवून घ्या.
बर बर. काय होईल लास्ट हिची किंमत?
लास्ट 1.65.
1,65,000. होते कमी अजून आल्यास घ्यायला.
1500 जास्त.
हा. आणि हिचे किती सांगला? ही किती देते आहे दूध?
ही बी कच्चं दूध आहेच आता. ही बी 10 लिटर दूध आहे.
हा, किती देते आहे? 10 लिटर पक्का?
पक्का पक्का.
इकडून पुढून बी येऊ द्या, मागून म्हैस बघून काय तोंड आवडलं नसल्यास माणसाला मागून बघून.
हिचं बी 10 लिटर दूध आहे.
10 लिटर.
हो.
ही केवढ्याला द्यायची फायनल?
इथं होईल कमी जास्त थोडं गिऱ्हाईक
सव्वा पर्यंत होईल का ही?
हा.
सव्वा पर्यंत?
हो, हा ना.
हा, बर बर.
देऊ, हो देऊ.
हिचे सांगा या. मित्रांनो बघा किमतीत 1.65 पासून सव्वा पर्यंत याच्यामध्ये भरपूर फरक पडतोय.
हे बघा आता हे.
घेताना तुम्ही येऊन खूप कमी किंमत करून घेऊ शकता.
हे गाबणी.
की हिचे किती?
हे गाबणी.
हा,
ही गाबणी आहे, गाबणी.
भयाला दाखवा.
हा.
ए, हे गाबणी आहे का?
हिला जरा सोडून दाखवा हिला. बघा. ते बघा हे गाभण.
ते गावण आहे, गावण.
किती आहे?
ही दुसऱ्या नाही.
किती देते दूध?
दूध द्यायच्या 5-5 जरा गाभ नाही.
किंमत सव्वा. सगळं काय सांगायचं म्हणून लाखाच्या पुढेच सांगायचं.
एक 10ला देऊ. एक 10ला देऊ ती.
होते कमी अजून एक दहाच्या बी घ्यायला आल्यास.
हो हो. बघा येऊ काका.
फक्त येऊ द्या गिराईक.
कसली आहे बघा.
हा हा हा, येऊ द्या इकडं.
म्हणालो.
बांधून टाका. नंबर दिलाव की तुम्ही? नंबर दिलाव. हा मित्रांनो, भैयाचा नंबर दिलेला आहे. किमती जरा ढगाला चालल्यात, पण घ्यायला आल्यास कमी होत आहे.
हा, होतं होतं. ढगाला जाऊ द्या, तुम्ही सबस्क्राईब करा, नाहीतर व्हिडिओ बनवून तुम्हालाच बघायला भेटत नाही.
किमती ढगाला.
कोणता आहे चॅनल? दैनिक कृषी.
मित्रांनो, भैयाच्या किमती जरी ढगाला असतील तर घ्यायला येताना तुम्ही आलो ना तर निम्याच्या वरी कमी करतात भैया.
हो.
करू नका खरंच, नाहीतर जासाल तुम्ही उठून. व्यवस्थित विका. काय नाव मामा तुमचं?
माझं नाव इलास कांगणे.
हा, सोडा म्हैस.
सोड रे.
किती सांगला?
तिचे 180.
1,80,000. दूध किती देते?
16 लिटर.
8-8 लिटर. पक्की खात्री हो?
8 8.
पैसे ठेवताव का?
Guarantee, guarantee. हो, पैसे ठेवून गॅरंटी.
मामाला दाखवा की म्हैस बी दाखवा, मामाला दाखवा.
बरोबर.
इकडे घ्या.
म्हैस घ्या, म्हैस बांधी 16 लिटरची बांधी.
16 लिटरची पक्की खात्री मामा. मित्रांनो, बघू शकता, कांगणे मामाची म्हैस आहे. बघा तो का, 16 लिटरची बांधीव गॅरंटी दिली. पैसे ठेवते तर निम्मे पैसे.
पैसे ठेवून, नेहमी ठेवून पैसे.
किती महिन्याला घेणार?
तर दूध दिलं की 16 लिटर चालू झाले की दूध
16 लिटर दिले त्या दिवशी पैसे घेतले.
त्या दिवशी अर्धे.
खायला टाकायचं का म्हशीला पण?
हा, उपाशी मारतो का तिला?
<laughs> खुराक किती टाकता हिला?
काय आता खुराक तुमच्या तिच्या तिच्या
8 लिटर म्हणलं बघा, 8 त्रिक 24, 2.5 किलो तर दुधाचा खुराक एका टायमाला आणि 1 किलो तुझ्या शरीराला.
तिच्या तिच्या आहारात.
3.5 म्हणजे दिवसाचा 7-8 किलो खुराक दिला पाहिजे, तेव्हा हिनं 16 लिटर दूध पिळणार.
हो हो.
नंबर सांगा तुमचा.
7821 99 2605.
हा हा, व्यापार आहे म्हणा की, इमानदारीचा व्यापार, काहीच खोटं नाही, खोटं बोलायचं नाही.
या पर 3 पिढ्यापासून. काय खोटं नाही, अजिबात नाही.
बर, नंबर सांगितला तुमचा.
हो, त्या काय त्या दोन घ्या की.
अजून कोणती आहे का आपली? ती किती सांगायला? ही किती देते दूध? 8 लिटरची पक्की खात्री. कमी होईल की घेताना?
कमी होईल की तुमच्या माध्यमातून आले.
बर बर. आणि हिचे किती? 95,000. दूध किती? कोणते बी जनावर घ्या, प्रत्येक जनावराच्या दुधाची खात्री पक्की. पैसे ठेवणार, ज्या दिवशी दूध दिलं त्या दिवशी पैसे देऊन टाकायचे.
अर्धे पैसे त्या दिवशी, त्या दिवशी हो राहिले पाठवून अर्धे नगदी नगदी.
अर्धे पैसे हा राहिलेले, अर्धे पैसे नगदी देऊन जायचे, अर्धे पैसे नंतर. चालतंय मित्रांनो, इमानदार व्यापारी आहेत. किंमत बी जास्त सांगितलेली नाही, किमती बी जवळ आहेत. थोडक्यात मोडतंय सौदा, लांब जात नाही. बर बर, थोडक्यात होऊन जाते की सौदा, का जास्त कमी होते अजून काही?
हा, कमी होते. तुम्ही आहे काय तुमच्या माध्यमातून पाठी तिचे फायनल 1.5 लाख.
बर, हिचे काय होईल फायनल? 1.5 लाख, 30,000 कमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले.
हां, तीस चॅनल मध्ये
चालतंय. आणि तिचे फायनल
तिचे फायनल किती? 85 सांगितले, 75, तिचे 10 कमी, तिचे 85.
75. आणि तिचे? ओके, चालतंय. धन्यवाद कांगणे काका.